मनोज जरांगे नावाच्या भूताला सरकारने बाटलीत बंद करून अरबी समुद्रात फेकावं लक्ष्मण हाके मनोज जरांगे नावाच्या भूताला सरकारने आवरून बाटलीत बंद करून अरबी समुद्रात फेकून द्यावे असा टोला ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी सरकारला लगावला आहे तसेच जरांगे हे आकलनशून्य असून राज्यात अराजकता माज निर्माण करण्याचा प्रयत्न ते करत असून मराठा समाजाच्या तरुणांच्या आत्महत्येला जरांगे जबाबदार असल्याचा आरोप हाके यांनी केला आहे हे बघा जरांगे पाटील या व्यक्तीची आरक्षणासंदर्भातलं आकलन या महाराष्ट्रातल्या देशाच्या प्रत्येक नागरिकाचे हक्क अधिकार याबाबत आकलन हे शून्य आहे ते म्हणाले की विधान परिषदेच्या सदस्यांना ते बावळे वगैरे असं काहीतरी म्हणाले मी काही डिटेल बघितलं नाही अहो या महाराष्ट्राच्या जनतेला मी कळकळीनं सांगू इच्छितो विधान परिषदेचा सदस्य या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणूनही चालतो म्हणजे विधानपरिषद सदस्याला विधानसभेचे वरिष्ठ सभागृह आहे सन्माननीय उद्धवजी ठाकरे साहेब विधानपरिषद सदस्य होते मुख्यमंत्री होते आणि विधानपरिषदेचा सदस्य म्हणून त्यांना मुख्यमंत्री होता येत नाही असं नाही आहे त्यामुळं निवडून गेलेले आमचे विधानसभा सदस्यसुद्धा उत्तरदायी आहेत विधान परिषदेच्या सदस्याला त्यामुळं हा सुमार दर्जाचा माणूस आहे समाजामध्ये महाराष्ट्रामध्ये अराजक निर्माण करणं हा एकमेव उद्देश या माणसाचा आहे आणि ह्या माणसाच्या मागं कोण आहे नक्की याचा परत एकदा शोध घेतला गेला पाहिजे कारण या माणसाला ना आरक्षणाबद्दल माहिती आहे ना गरीब मराठा तरुणांचा कळवळ आहे आणि याच्याही पलीकडे जाऊन मी जबाबदारीनं सांगेन की माझ्या मराठा बांधवांनी याच्या बेहकाव्याला भुलून ज्या आत्महत्या केलेत ना त्या आत्महत्येला जबाबदारसुद्धा हा माणूस आहे कारण जी गोष्ट कधीच मिळणार नाही जी गोष्ट संविधानाला अपेक्षित नाही जी गोष्ट कायद्याला अपेक्षित नाही ती मी तुम्हाला मिळवून देईन ही जी भाषा आहे या माणसाची याचा कुठंतरी याचं चौकशी झाली पाहिजे या माणसाची आणि मुख्यमंत्र्यांना शिव्या देणं असेल सचिवांना शिव्या देणं असेल महाराष्ट्रातल्या मंत्रिमंडळातल्या वयोवृद्ध छगनरावजी भुजबळांना छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेच्या समोर उभं राहून शिव्या देणं असेल हे हे महाराष्ट्राचा आब आणि आदब घालवणार आहे महाराष्ट्राच्या संस्कृतीला काळीमा फासणार आहे आम्ही पण आंदोलनं करतो ना तर ह्या जरांगी नावाच्या भूताला या सरकारनं वेळीचा आवर घातली पाहिजे सरकार जरांगीला एवढं का घाबरत आहे कारण स सरकारमध्ये जास्त मराठ्यांची संख्या असल्यामुळे त्यांना भीती वाटते का असं वाटते तुम्हाला हे बघा या महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाचं निवडणुका जिंकण्याचं कॅलिबर त्यांनी आत्मसात केलेलं आहे व्याकरण आत्मसात केलेलं आहे निवडणुका जिंकण्याचं त्यामुळं जरांगी पाटील किंवा मराठा समाजाच्या आमदार आणि या भ्रमात राहू नये की आम्ही निवडून येतोय म्हणजे आमची संख्या जास्त आहे हे हे डोक्यातनं काढून टाका ओबीसी असंघटित आहे ओबीसी एकत्र येत नाही ओबीसी स्थानी आहे म्हणून ओबीसीला काही कळत नाही असं तुम्ही समजू नका हे आम्ही याला उत्तर जरूर देऊ तुम्ही पोलराईड आणि सरकार जर जरांगीला घाबरत असेल ना मग ओबीसीची काय ताकद आहे या महाराष्ट्रात आम्ही भविष्यात दाखवून देऊ झरांगी पाटील म्हणतात की दात पडण्याची भाषा करतात अरे अरे हे खरं हे बघा हे खूप छोट्या गोष्टी आहेत ह्या जरांगी काय अपेक्षा करणार आहे त्या माणसाकडून शिव्या घालणं आरमाचच्या भाषेत अरे छत्रपती शिवरायांचा वारसा सांगता तुम्ही आणि शिव्या घालता तुम्ही सार्वजनिक ठिकाणी अरे काय कलम बिलम कुठला भंग आहे की नाही गृहमंत्री महोदय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री महोदय तुम्ही शिव्या खाताय तुमचा एकट्याचा अपमान नाही हा बारा करोड जनतेचा छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्राचा हा अपमान आहे आमचा नाही का अपमान मुख्यमंत्र्यांना शिव्या दिल्यानंतर त्यामुळं मुख्यमंत्र्यांनी या भूताला वेळीच आवर घालावा बाटलीत बंद करावं हे भूत आणि कुठंतरी अरबी समुद्रात फेकून द्यावं नाहीतर हे महाराष्ट्रामधला हा भाईचारा कधीही कधीही या महाराष्ट्रानं ओबीसी आणि मराठा वाद बघितलेला नाही त्यामुळं या गोष्टीचा जरूर विचार व्हावा ब्युरो रिपोर्ट एस मराठी